नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण नांदल या ठिकाणी आहोत आणि नांदल गावामधील जनतेला त्यांच्या मनातील आमदार कोण आहे हे आपण जाणून जाणून घेणार आहोत आणि येथील येथील जे नागरिक आहेत त्यांच्याशी भेटीगाठी घेणार आहोत आणि त्यांच्याशी बोल बोलणार आहोत. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार. संदीप रामचंद्र सूळ, रहिवासी.
नांदलगावचे आपण रहिवासी. आता वीस तारखेला मतदान आहे, अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
बरोबर. आहेत.
कोण तुम्हाला आमदार पाहिजेत?
सचिन कांबळे पाटील.
सचिन कांबळे पाटील का बरं तेच का?
कारण तो माणूस असा आहे, सर्वसामान्याचा खरंच कायवारी आहे आणि त्यांनी सर्वसामान्य माणसासाठीच, आणि तो आमच्या समाजाचा, धनगर समाजाचा असून त्याला आज आम्हाला की त्याने आत्तापर्यंत काही किरकोळ किरकोळ गोष्टींचं कामं ही फक्त फोनवर केलेले आहेत, तिथं जाण्याची सुद्धा आवश्यकता लागलेली नाही.
बर बर.
आणि त्यामुळे आम्ही त्यांना धनगर समाजातून भरघोस मताने विजय करणार आहे.
सचिन कांबळे पाटील असतील, रणजित दादा असतील, यांच्या माध्यमातून काय कामं झालीत गावामध्ये?
ही नीरा देवघरचं काम बरंच वर्ष रखडलेलं होतं, <clears throat> ते पूर्ण केलेलं आहे.
बर.
दुंबलकडीचं बारमाही काम पूर्णपणे होते आता चालूमध्ये.
हम्म.
आणि खडकीपट्टी ते नांदल हे रोडचं बरेच दिवसापासून रखडलेला होता, तेही काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म. आणखी काय विकास कामं गावामध्ये होत असं वाटतंय?
नाही, विकास कामं चालूच आहेत, विकास कामं चालू होणार आहेत. हे मोठं आज पाण्याचं काम झालेलं आहे, एवढं मोठं जलशुद्धीकरणाचं टाकी मोठी दोन ठिकाणी बनते आपल्या इथं, ते फिल्टरचं काम चालू होणार आहे.
हम्म, हम्म.
थोड्या दिवसात सगळ्यांना पाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे.
सचिन कांबळे पाटील यांना कोणाचं आव्हान असेल, काय सांगचाल?
नाही, आव्हानाचं काही गरज नाही, आव्हानाची काहीच गरज राहणार नाही, कारण का भरपूर समाज नाही.
दीपक चव्हाण वगैरे आहेत ते त्यांच्यामध्ये रेस रेसमध्ये कोण कोण आहे आता?
दीप नाही दीप दीपक चव्हाण असतील, आणखी कोण कोण अनेक असतील, काय त्याचं घेणं देणं नाही आम्हाला. फक्त आम्हाला सचिन कांबळे पाटील समोर आहे, आम्ही त्यांना विजय करण्याची हमी घेणार आहे.
तुमचं मतदान सचिन कांबळे पाटील गाड्या आलंच असणार.
घड्याळ असणार.
ओके सर. भैया मतदान आहे का तुझं?
आहे की,
अगोदर केलं का मतदान?
केलं की.
आता वीस तारखेला मतदान आहे, मग कोणाला मतदान करणार?
हा, मतदान करायचं की आपल्या दीपक चव्हाण आमदार.
दीपक चव्हाण यांनाच का बरं?
हां, काय का आमदार चांगले आहेत, जनतेत मिसळून प्रत्येकाचा प्रश्न घेऊन गेले की त्याला सॉ सॉल्व करण्याची त्यांच्यात धमक आहे तेवढी,
चव्हाणांनाच का आमदार, त्यांनाच मतदान? बर बर.
म्हणून त्यांना मतदान करायचं.
आता चव्हाण साहेब आलते का प्रचार दरम्यान गावात आलते?
आले ते की बरेच कामं केलेत त्यांना गावात.
कामं झालेत?
नांदल गावामध्ये आत्ता पाच वर्षात त्यांनी वीस पंचवीस लाखाची कामं मंजूर केली आणि आमदार फंडातून बरीच कामं मार्गी लावली त्यांना, म्हणून त्यांना मतदान करायचं.
हां बर.
आणि भाजप सरकारला कमन करायचं नाही.
हां
दोन हजार चौदामध्ये फडणवीसांनी बारामतीत येऊन आश्वासन दिलं, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो.
हां
आरक्षण आता किती झाले, दहा वर्ष झाले अजून आरक्षण देतात.
बर.
उलट ह्यांना फडणवीस सरकारनं जातीवाद केला, मराठ्यांना आरक्षण देऊ, ह्यांना धनगरांना आरक्षण देऊ.
हां
काय केलं ह्यांना? शेतकऱ्यांसाठी खतांचे दर वाढले आहे का शेतकऱ्यांसाठी कुठले? म्हणून त्यांना भाजपवाल्यांना मतदान द्यायचं नाही.
शेतकऱ्यांच्या हां पण त्यांना आता लाडकी बहीण योजना आणली, सगळे आणले का?
काय लाडकी बहीण खा लोकसभेच्या आधी दिसली नाही का?
हां
आता लोकसभेला त्यांची सीट कमी पडल्यामुळे लाडकी बहीण दिसली का?
आता सा
पाच वर्षाचं पुढचं पाच वर्षाचं पैसे द्यायचं होतं ना लाडक्या बहिणींना आत्ताच, आणि मग लाडक्या बहिणींचं बोलायचं होतं.
हा आता ते म्हणजे आम्ही एवढ्या बायांना पैसे दिलं, हे दिलं, मग आता मतदान आम्हाला
काय साडेसात हजार रुपयात काय होणार आहे बायांचं? पाच वर्षाचं पैसे डिक्लेअर करायला पाहिजे होतं.
कोणाचं आव्हान असेल अं, त्यांना?
आव्हान आव्हान बिव्हान काय नाही, दीपक चव्हाण हे शंभर टक्के निवडून येणार फिक्स.
कोण कोण रेसमध्ये आहे आता वाटतंय काय?
रेस त्यांच्या पुढे रेस कोण आहे? रेस फक्त ह्यांचीच, अजित पवारचे. अजित पवार तरी काय बोलणार एक, प्रत्येक वेळेस एक आश्वासन देणार आणि आश्वासन काय पूर्ण नसते त्यांची.
होय.
हां, मध्ये म्हणले रामराजेंना कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला, आता रामराजेंच्यावर टीका करायची.
हा हा
रामराजेंना असं केलं का ह्यो पक्षाचा माणूस माझ्या आला की काम करायचं नाही?
हा
सगळ्या पक्षांची कामं बाबा निवडून काम करत नाहीत. राजे गट हा सगळ्यांना घेऊन पुढे चाललेला आहे.
आता अजितदादा आलते, अं, राजगटावर लई टीका केली जोरात.
हां, मग अजितदादाचं कामच आहे ह्या पक्षातनं त्या पक्षात सत्तेसाठी कुठं पण पळायचं. राजेगटावर तिकडं स्वतःची बायको आणि पोरगा निवडून आणायचा कळलाय का अजून अजितदादाला?
कुठं बारामतीत?
मग शिरूरमध्ये उभा केला, ह्याला पाडील त्याला पाडील, स्वतःचा पोरगा निवडून आणायची धमक आहे का?
हा होय. मग आता म्हणले ते बारामतीत अं, अं, लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, मग असं असतंय म्हणून म्हणून नाही दिलं तर काय वाटतंय मग?
दा नाही ना, ते आता तिथं बारामतीतला कौल जनतेचा आहे. शेवटी मतदान प्रत्येकाला एकच मतदानाचा अधिकार आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या मनातला कोणी पण हे करू शकतंय.
हा हा क- अलीकडे हा
राजांपाशी गेल्यानंतर कुठल्या पक्षाचं काम, ह्यो पक्षाचा माणूस आहे त्या पक्षाचा माणूस आहे असं काम केलं जात नाही.
हा हा हा
सगळ्या पक्षांचा बाबा सगळ्यांची कामं केली जातात. आता खासदार साहेबांना सायकली दिल्या, विरोध गटातल्यांना दिल्या, तपल्या गटातल्यांना दिल्या का दिल्या, विरोध गटातल्यांना कोणाला दिल्या त्यांना जाहीर करावं. पण नांदलमध्ये कुठली कामं पाच वर्षात केली ती पण जाहीर करावं.
म्हणजे त्यांच्या पक्षातल्या लोकांना पण सायकल दिल्या.
हो, दावावं त्यांना गावात इथं सगळ्यांना घेऊनच बोलवावं.
गंभीर आरोप दादा म्हणते तर सगळ्यांना दिल्या आणि तुम्ही गंभीर आरोप त्यांच्यावर करताय.
सगळ्यांना दिल्या, पण दादांना माहिती आहे का कार्यकर्ते कोणाला देतात?
हा.
दादावर आपले काय ही नाही, दादा पण चांगलेच आहेत, आम्ही काय त्यांना नाव ठेवत नाही.
हा.
फक्त दादांना पण कार्यकर्ते कोणाबरोबर आपल्या जवळ माणसाने विरोधकाची कामं केली तर विरोध कमी होतो.
म्हणजे विरोधकांना सायकल दिल्या नाहीत, फक्त त्यांच्या गटातल्या माणसांना दिल्या.
त्यांच्या गटातल्या माणसाला दिल्यात
अरे अरे, मग पैसे तर सगळ्याला दिलेत ना?
पैसे. लाडके बहीण त्यांना फक्त आता विधानसभेपुरते.
बर.
लाडके बहिणीचं कसं आहे, मतदान व्हाया जास्त प्रमाणात व्हावं म्हणून ही लाडकी बहीण केली.
हा हा
लोकसभेला दिसली का लाडकी बहीण?
नाही नाही नाही. मग एवढ्या दिवसात नाहीच का? मग मग आता आगवणे साहेब बी आहे ते रेसमध्ये.
हां, म्हणून आम आगवणे साहेब पण चांगल्या माणूस आहे, पण आग जी येणार आहे निवडून येणार आहे त्याला मतदान दिलं पाहिजे ना, जो काम करणार आहे.
बर. हा हा हा
त्यामुळं
पण ते आता जेलमध्ये जा- मग कुठेतरी असं वाटतं का अजितदादाचं मतदान इकडं वळलं म्हणून आगवणीकडं?
नाही नाही आगवणे नाही, दीपक चव्हाण हे आमदार शंभर टक्के विजय होणार आहेत, ह्यात काय.
केलं मतदान आहे, मग कोणाचं कोणाला मतदान तुमचं?
हो, गेले तीस वर्षे आमच्या गावाला निरा देवघरचं पाणी येणार होतं, ते पाणी काय अजून आलं नाही.
हा
आमच्या गावाचा मुद्द्याचा विषय म्हणजे पाणी.
बर.
त्या कॅनेलचं काम इथं जवळ येऊन थांबलंय, तर आम्हाला दादांच्यातर्फे निरा देवघरचं पाणी आत्ता लोकसभेच्या टायमाला दादा म्हणले होते आणतो, पण काही कारणास्तव ते पाणी तिथंच थांबलं आहे.
हा.
आता विधानसभेला मान्य सचिन कांबळे पाटील आम्हाला विधान परिषद गेल्यानंतर निरा देवघरचं पाणी आमच्या शिवारात येऊन पोच करणार आहे. म्हणून आमचा मुद्दा तेवढाच आहे. गेले तीस वर्षे आमच्या गावाला पाणी नसल्यामुळं गाव स्थलांतर झालं, पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या गावाला जाऊन पोटं भरायची वेळ आम्हाला आली.
हम्म.
जर ते पाणी आम्हाला आलं असतं तर आम्हाला जमीन शेतकरी आम्ही आहे, पाणी आलं जर आलं तर आमच्या शेतीचं उत्पन्न निघेल, आमचं जीवन सुजलम सुफलम होईल. पाणी जर नाही आलं तर आमची अशीच परिस्थिती होऊ शकते.
हां
म्हणून आता दादांनी आम्हाला सांगितलं की आपला उमेदवार सचिन कांबळे पाटील यांना निवडून द्या, तुमचा निरा देवघरचा पाण्याचा प्रश्न आम्ही शंभर टक्के मिटावतो. म्हणून आम्ही सचिन कांबळे पाटलाला मतदान करणार आहे. रामकृष्ण हरी. चला
हा बाकी आता अनेक प्रश्न आहेत, अनेक उमेदवार आहेत रिंगणामध्ये, तर अं, कोणाचं आव्हान वाटतं सचिन कांबळे पाटील यांना?
बर. आव्हान अनेक असेल कोणाचं, ते आपल्याला घेणं देणं नाही. फक्त आमचा विषय काय पाण्याचा आहे.
बर.
हे पाणी आम्हाला आणण्यासाठी सचिन कांबळे पाटील आणणार आहेत, म्हणून आम्ही त्यांना शंभर टक्के मतदान करणार आहे.
पण आता विरोधकांतर्फे पण म्हणलं तर आम्ही पाणी आणलं, नक्की पाणी आणलं कोणी मग?
विरोधकाचं काय विषय ज्याच्या त्याच्या मनाचा विषय, विरोधकाचा आपल्याला घेणं देणं नाही. फक्त आमचा विषय काय आहे की दादा पाणी आणणार आहेत म्हणून आम्ही दादांना मतदान करणार आहे.
बर.
दादांनी जे उमेदवार दिलेला आहे ते आम्हाला पाणी देणार आहेत. मुद्दा आमचा महत्त्वाचा पाण्याचा आहे. आमच्या गावाचा मुद्दा महत्त्वाचा पाण्याचा आहे. पाणी जर आमच्या गावाला, आमचा शेतकरी वर्ग आहे तर तो शेतकरी वर्ग शेती जमीन भरपूर आहे आमच्या गावाला आणि जवळजवळ नव्वद टक्के आम्ही शेतकरी माणसं आहे आणि आमच्या गावाला पाणी नसल्यामुळं आमचा आर्थिक परिस्थिती दुर्बळ झालेली आहे आणि विषय थोडासा नाजूक होत चाललेला आहे. त्यामुळं आम्हाला आत्ताच्या पिरियडला महत्त्वाचा विषय पाणी, शंभर टक्के आमचं पाणी आहे.
महत्वाचा मेन विषय तुमचा पाणी आहे. पाणी नाही काय आणखीन काय विकास कामं झाले दादांच्या माध्यमातून?
दादांच्या माध्यमातून विकास काम आम्हाला दुसरे जिल्हे जास्त अपेक्षा नाही, फक्त आमच्या गावाला महत्त्वाचं पाणी आणून देणे आणि आमचा गाव सुजलम सुफलम करणे एक दादांना.
महत्वाचं पाणी.
दिनकर कोळेकर.
वीस तारखेला मतदान आहे, मग हा मग कोणाला मतदान तुम्ही करणार?
हा, मतदान वीस तारखेला होतं आहे. मतदान रासपला करायचं.
कोण रासपचे उमेदवार आहेत?
रासपाचा उमेदवार आगवणे साहेब आहेत.
आगवणे साहेबांना का बरं त्यांनाच का नाही मतदान करणार?
हां, करायचं त्यांना रासपाचं मतदान चांगलं आहे, म्हणजे रासपचं काम चांगलं आहे.
हा
महादेव जानकरला ब- साहेबांना बघून मतदान करायचं आपल्याला.
जानकर साहेबांनी त्यांना उमेदवारी का दिली बरं?
आगवणे साहेबांनाच.
तो त्यांचा निर्णय आहे, त्यांना उमेदवार आवडला असेल म्हणून दिली असेल. शेवट
मग आता का आगवणे साहेब जेलमध्ये आहेत, काय वाटतं मग आता?
काय नाही, त्यांना मतदान होणार.
तरी पण होणार मतदान?
हां, त्यांचं काम चांगलं आहे आम्हाला काळातलं, का कोरोनाच्या काळातलं.
हां, मग जानकर साहेब अं, आता आहेत तुमच्या समाजाचं म्हणून त्यांना मतदान का कसं?
हां हां, समाजाचं आहेत म्हणून मतदान द्यायचं आहे.
बर, काय जानकर साहेब आणलं?
आणि त्यांनी समाज आमचा जागृत केला आहे बऱ्यापैकी. समाजाला पहिला इतिहासच माहीत नव्हता समाजाचं काय आहे ते, आम्ही कोणीही माहीत नव्हतं आम्हाला पहिलं.
होय.
पण जे ज्या दोन हजार तीन चारपासून शहाण्णव सालापासून जानकर साहेबांनी चांगला रिस्पॉन्स दिला समाजाला, समाज जागृत केला.
हां
त्यांच्या ज्या- आज त्यांच्यामुळं पडळकर साहेब असेल, लक्ष्मण हाके असेल, असे अनेक अ, दिग्गज तरुण अ, तयार झालं साहेबांच्या ताल- तालमीतच. त्यामुळे जानकर साहेबांना मतदान देणं गरजेचं आहे.
हां.
ओबीसी समाजाचा एक मोरप्या म्हणून ती नाव मोर येतं साहेब जानकर साहेबांचं.
आता तुमचे उमेदवार आहेत म्हणता तुम्ही आगवणे साहेब, अं, का बरं जेलमध्ये का गेले, काय काय सांगचाल?
हम्म, हम्म. आता नाही आपल्याला त्याच्याबद्दल काय माहिती बरं का, पण त्यांचं काम चांगलं आहे, मतदान त्यांना लोक देणार आहेत.
हम्म. लोक म्हणतात काय त्यांच्यावर लय अन्याय झालाय, काय झालंय?
नाही ते त्यांचा त्यांचा मतभेद काय असेल ते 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 आपलं काय घेणं नाही. फक्त जानकर साहेबांनी उमेदवार दिलाय.
हां
उद्या दा- जानकर साहेबांचा जर जरी दगड उभा केला तरी दगडाला मतदान द्यायचं ही आपली भूमिका आहे.
हां मग तुम्ही जानकर साहेबाकडे बघून त्यांना मतदान देणार?
हां, साहेबांच्याकडे बघून आपण मतदान देतोय आपण.
साहेब ज्यांना साहेब ज्यांना सांगते त्यांना मतदान.
हां, जानकर साहेब जिथं म्हणतील करा तिथं मतदान आपलं असणार आहे.
मग चव्हाण साहेब आहेत आता राष्ट्रवादीचं, ते आहे ते पुन्हा रेसमध्ये तेवढी माणसं मोठी
नाही नाही, ती काय हे क- दोन्ही एकच आहेत हो. हे नुसतं म्हणायचं वेगळं वेगळं, दोन्ही एकच आहेत, एकच आहेत.
एकच आहेत. मग त्यांच्या माध्यमातून एवढे विकास कामं होतात, हे होतंय म्हणताय तरी पण.
काय नाही, सगळे एक आहे त्यांचं, फक्त जावाचे वेगळं वेगळं जावाचे फक्त.
हां
सामान्य माणसाला फक्त जावाचे वेगळं आम्ही येऊन जिथे ज्यावेळेस वर अं, सभागृहात जाते त्यावेळेस ही लोक सगळी एक होते ती.
हां होय.
ते त्यांचं फक्त कामं करते, सामान्य माणसाचं कामाला त्यांना काय घेणं नाही. त्यामुळे सामान्य माणूस सामान्य माणसाला मतदान देणार आहे.
तुमचं मतदान मग सामान्य माणसं आग रासपा आगवणे साहेबांना.
सामान्य माणसालाच, रासपला. हां, आगवणे साहेब.
धन्यवाद.
नमस्ते.
वीस तारखेला मतदान आहे.
हो, आहे की.
अं, नाव काय आपलं?
नामदेव कोळेकर.
तर अं, कोणाला तुमचं मतदान?
आमचं तुतारी वाजवणार माणसाला.
का बरं तुतारीलाच का मतदान?
त्यांनी भरपूर कामं केली होती ना आपल्या गावात.
काय कामं झालेत?
सगळीच कामं केली आपल्या गावात. काय दावा रस्ते केले ते, सगळे मंडप केले ते, पिण्याच्या पाण्याची सोय केली या, अंगणवाडीच्या खोल्या केल्या त्या, कंपाऊंड केलेत, स्मशानभूमी केलेत, हे समोरचे कॉन्क्रीट केले सगळं.
बर. हां. बर. हां. बर.
भरपूर कामं केली त्यांनी आपल्या गावात. लाईटीचे केली त्यांनी.
पाण्याचा विषय म्हणताय पण अं, अजितदादाची माणसं म्हणतात अं, दादांनी पाणी आणलं, कसं काय?
दादा केव्हा पाणी आणलं इथं? दादा निधी दिला दादानी भर पाणी यांनीच आणलं ना राजांनीच.
हां, राजेगटाने पाणी आणलं.
हां,
मग महत्वाचा विषय नांदलमध्ये पाण्याचाच आहे का?
पाणी आहे, बाकी सगळ्या विषय आहे की सगळं.
बाकी आणखी विकास कामं काय होत वाटते तुम्हाला आणखी
विकास कामं नाही आता जा- प- सगळे झाले ते विकास कामं आता काय राहिलं तेव्हा अजून नाही काय, फक्त आता निरा देवघर राहिला, पुता पुरा पुता पुरा मोरा व्हावं होती निरा देवघरचं.
अजून काय हो? बर. कोण वाटतंय रेसमध्ये आव्हान काय वाटतंय त्यांना? कोणाच वाटतंय?
आव्हान काय आता ते तुतारीच चौथ्यांदा वाजणार.
बर, आव्हान कोणाचं नाही त्यांच्या पुढं?
आव्हान काय तर किरकोळीत बाकी आव्हान सगळे.
बाकी किरकोळ आहेत.
हो,
अं, कोण कोण रेसमध्ये कोण वाटत नाही तरी मग?
रेस नाही कोण वाटत तसं.
चौकार मारणारच ती दीपकराव.
चौकार मारणार.
हां,
अजितदादा आलते, टीका केली त्या दिवशी त्यांनी राजगटावर,
आलं ते की करणार की आता ते. आता हे इकडे असल्यामुळे तिकडे ते का करणारच की आता. हां, अगोदर त्यांचे बघा ट्रीटमेंट सगळं काय आहे ती अजितदादाचंच पहिलं ट्रीटमेंट काय आहे मागच्या वारी आलेलं.
टीका करावी लागते. हा हा काय स्टेटमेंट त्या दिवशी सभेला आलते अगोदर, पण त्यावेळेस अं, तक्रारी केल्या राजगटाने, त्यांच्याकडे तक्रारी केल्यानं तेच तिकडे गेले, कसं काय मग आता?
हां, तक्रार केलं तर नाही नाही केले बरोबर आहे की काय तक्रारीचं निवारण झालं नाही मग तिकडे गेले ना ते.
हां
निवारण केलं असतं कशाला तिकडे गेले असते? हां, आता परवा म्हणले काय म्हणले संजीव तिकडे देतो आम्ही म्हणजे विधान परिषद कुठे देतो होतं?
हो नसतेच गेले.
दिले असते कशाला गेले असते आता?
हां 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 बरोबर आहे.
आता दिले असते तर गेले असते का ते आता? हां, आता जर त्यांनी राज्यसभेत घेतलं असतं बाबा बाबाला आता गेलेच नसते ना ते.
हां बरोबर आहे. म्हणजे राज्यसभेत त्यांना घ्यायला पाहिजे होतं,
घ्या पाहिजे होतं ना त्यांना, त्यांना संधी नाही गो बाबांना आहे का नाही?
दिली पाहिजे दिली पाहिजे, बरोबर आहे.
आज पण आता किती वर्ष झाले त्याला, साठ वर्ष होत आलं त्यांचं आता.
आता ते तिकडं होते, पुन्हा तिकडून इकडं आले, पक्ष सारखं बदलतात, काय वाटतं याविषयी तुम्हाला?
हम्म. नाही पक्ष कसे होते आता हे जसे काम यांच्या ह्याच्या राज्य गटाची ना, वैयक्तिक म्हणलं तर त्यांचे गट काम आहे राज्य गटाची, बाकीपेक्षा त्या अडचण काहीच नाही.
हां त्यामुळं काय अडचण नाही. रामराजे स्टेजवर दिसत नाहीत कधी, काय?
रामराजे ते नाही दिसत, ते युती असल्यामुळे ते दिसत नाहीत ना ती, पण काम बी तर तरीच चालू आहे ना.
हां काम तर तरीच आहे, अदृश्य शक्ती म्हणताय का मग?
मग हा तर
दिसत नाहीत फक्त स्टेजवर, पण मग काम करेक्ट कार्यक्रम.
नाही नाही ते असताना कसं आहे ते आता ती विधान परिषद असल्यामुळे त्यांच्या ते राज्यसभे असल्यामुळं माहितीचंच काम करते ते आपले.
हां माहितीच काम आपले, पण पुढे येत नाहीत, पण अदृश्य शक्ती म्हणून काम करणार ते.
हां हो आहेत काम करणार तेच की बा बाबा आहे तीच शेवट की आपल्याला.
बाबा आहेतच, बाबा आहेत.
हां, बाबा आहे, पिठोबा आहेत.
मग वीस तारखेला मतदान को- किती होईल आपल्या गावात नांदेडमधनं?
आपल्या गावात तर सत्तर टक्के मतदान होईल की.
तुतारीला भरपूर लीड होणार मग.
हो भरपूर होणार कामं तेवढी आहेत गावात.
मागं किती पडलेलं अगोदर?
मागं तर कसे का मागं ती आता जास्त पाण्यामुळं गेली माणसं काही लोकसभेला.
हां हां कळलं कळलं कळलं.
पण आता कसं आहे माणसाला कळलं ना काय आहे ती, खरं काय खोटं काय ते,
हां त्यामुळे मतदान तुतारीला लय होणार.
तर तरले होणार यावारी.
आता मग कोणाला मतदान?
आहे मतदान दीपक चव्हाणला.
काय बरं चव्हाण साहेबांनाच का?
चव्हाण साहेबांनी सर्व कामं केली ते
काय काय कामं झालेत?
रस्ते, कुठं सभामंडप, कुठं म्हणजे प्रत्येक समस्या असेल ते अं, रामराजे साहेबांच्या माध्यमातून, संजीवराजे राजांच्या माध्यमातून सर्व ते आमची सर्व समस्या बघतात ते.
हां हां आता कोण कोण आहे रेसमध्ये, काय वाटतंय आता कोण नाही आणखीन?
म्हणजे कोणतीच अडचण नाही. नाही, आता फिक्स दीपक दीपक चव्हाण निवडून येतील.
चव्हाण साहेबच येतील.
हां, फिक्समध्ये.
युवकांसाठी काय वाटतंय, युवकांची क्रेज आहे का? युवकांचं मतदान त्यांना होईल जास्त?
युवकांचं आता आता कामं झाली तर का आता सर्व कामं त्यांनी केली ती टोटल सगळी ही सगळी कामं दिसते नांदलमध्ये त्यांना काम दिले.
काय काय कामं केलं तरी? हां
पाच वर्ष खासदार होतो, पाच पाच वर्ष खासदारांना एकही नांदलमध्ये काम केलं नाही.
ओके, मतदान तुमचं मग तुतारी.
फिक्स होता, फिक्स.
रामचंद्र भिलारे.
वीस तारखेला मतदान मग कोणाला?
तुतारीला.
का बरं?
कामच केले तशी.
कामं झालेत म्हणून.
हा, एवढी मोठी कंपनी त्या पवारांनी आणली, ती किती रोजगार, किती माणसं, किती तिथं पोट भरतात.
हां
आज ती कंपनी नसती तर आज ह्या गावाला काय मिळालं असतं?
कंपनी आणली म्हणतायत, कामं करते तिथं लोक, आणि तिथं कामगारांचा पगार तिथं कोणतरी खातंय असं ते आरोप करते ती, काय वाटतंय तुम्हाला मग याविषयी?
हां, ही सगळं फक्त बनवाबनवीचं काम आहे.
होय, मग पगार कोण त्यांचा खात नाही कामगारांचा?
हा, चुकीचं आहे हे. नाही, कोण खाते?
मग आरोप करतात विरोधक गट.
हा, त्यांना ते कामच आहे, विरोधकांना कामच आहे काम का विरोध करायचे करायचे टीका करायचं काम.
नुसते टीका करायचे काम, सत्यात काय?
हां,
सत्यात म्हणजे नाहीत पगार घेते.
नाही नाही,
काय वाटतंय, काय काम आहेत आणखी नांदलमध्ये?
अहो ही सगळं आता हे सगळं कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट हे एवढं सगळं काम केलंय. पाणी दोन मुलखोडीचं पाणी आलं, आज विचार ते पाणी नसतं तर आज गावाला पाणी प्यायची पंचायत झाली असती.
हां होय,
हां, आज हे नुसतं हे महत्त्वाचा विषय पाणी हे आज तुतारी शिवाय हे तर पर्याय नाही.
महत्वाचा विषय पाणी. सर नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. दत्तात्रय नारायण कोळेकर.
वीस तारखेला मतदान, मग कोणाला?
हा,
वीस तारखेला मतदान आहे आता, मग कोणाला मतदान आपलं?
हो आहे की. तुतारी.
का बरं तुतारीलाच का?
मग काय आहे बाकी चोरांकडे, चोरांच्याकडे काय आहे मला सांगा. पक्ष फोडतो ते पन्नास पन्नास कोटी एका एका आमदाराला देतं ते, निष्ठा आहे का ह्यांच्याकडे? हं? आणि आज पवार साहेबाशिवाय गत्यंतर नाही. किती कुणी काय म्हणला तर सत्ता ही महाविकास आघाडीचीच येणार आहे. ही काळ्या दगडावर रेघ आहे.
आता नेते इकडून तिकडे पक्षांतर करतात, याविषयी काय वाटतं आपल्याला?
कुणाला करतात त्यांना जनता धडा शिकवील की.
आता रामराजे पण दिसत नाही स्टेजवर,
आता रामराजे कुठं गे गेलाय कुठल्या पक्षात?
नाही स्टेजवर दिसत नाहीत बोलायला.
जागेवरच आहे रामराजे. नाही नसा ना का, पण ती कुठं गेलाय कुणीकडे उड्या मारल्यात त्यानं?
अदृश्य शक्ती तुमच्या पाठीमाग असणार आहे का तुमच्या?
कुणाच्या असणार की.
काय नांदलमध्ये विकास कामं झालेत?
काय झाले नांदेडमध्ये? या की सगळ्या बाजून तुम्ही एक स्टार रोड आहे सगळ्या चारी बाजून.
होय, अजून काय विकास कामं वाटतात?
हा, अजून झालं की तुम्हाला सांगतो, रस्ते झालेत एक झालं, एक कोटी पंचवीस लाख रुपयाची जलजीवनची स्कीम झाली, चार मंडप झाले, आता फेवर ब्लॉकचंही काम चालू आहे, बंदिस्त गटार लाईन झाली, पाण्याची स्कीम झाली.
हां हां बर हां बर.
आणि काय पाहिजे तुम्हाला कामं? नांदल्यासारखा निधी इथनं मागेही कुणी आणला नाही इतका निधी आमदार साहेबांनी, संजय बाबांनी, दीपक चव्हाणांनी आणला आहे. आणि एक नंबर त्याचा आमदार आहे तो.
लोक म्हणतात कमीच कंपनीच्या माध्यमातून लय कामं झाली तिकडं.
चळ कमीच करते की आम्ही बी करतोय ना, काय दोन्ही ते ह्यातनं करायला जातं की एकटी कमीच करत नाही.
हां
आम्हाला जे निधी दिला तो शंभर टक्के कमी, ते पन्नास टक्केच केला आहे. पण नांदलंच काम करत नाही कमीच, आसपासच्या गावातही काम करते पन्नास टक्के. सी आर एस फंड असतो का नाही त्यांचा, तो दुसऱ्या गावातही करते.
हां किती मतदान पडेल नांदलमधनं?
आता हा सत्तर टक्के जाईल की.
मतदान किती पडेल? भरपूर मतदान वाढून जाईल मग.
हा जाणार की.
का बरं एवढं मग काय क्रेज वाटते एवढं का मतदान त्याच्या पाठीमागं?
नाही नाही जाणारच की. कसं आहे, कामच केली ती या. आज नांदलला जर तुम्ही चारही बाजूने आला का नाही, एक नंबर रस्ता इथं.
धन हां
तुम्ही सासवड कुंड या, सुरवडी कुंड या, खडकीपाटी कुंड या, इकडून सगळ्या बाजूने टोटल रस्ते एक नंबर आहेत.
धन्यवाद. आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्या बोलला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हो, thank you. कुठला चॅनल तुमचा आहे?
काय मतदान आहे का वीस तारखेला?
आहे की. हाय तुतारी.
कोणाला मग? का बरं?
कामं केली त्यांना.
कोणी कामं केली ते?
दीपक चव्हाणांना.
काय कामं केलं?
अहो, समधी गावात विकास केला आहे.
हां,
सभा मंडप हे दिलं ते इकडं ग्रामपंचायतीच्या मोर कॉन्क्रीट हे केलं त्यांना.
होय.
हा.
अजून पोरांसाठी काय केलं?
पोरांसाठी कंपनी ही पोर लावते ती.
कुठली कंपनी?
कमीच कंपनी.
कमीच कंपनी होय.
हा.
प पगार भेटतात का कमीच कंपनीत सगळ्यांना?
भेटतात की.
किती भेटतं ते?
आता स्किलला भेटतं तर साडेसतरा, अनस्किलला साडे चौदा, सेमी स्किलला साडे सो
कंपनी म्हणते चोवीस हजार देतो आम्ही, बावीस देतो आणि क- यांना बारा आणि चौदा भेटते, तर कसं काय?
नाही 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 हे मोकार नुसतं असं उठवलं ते विरोधकांना काय बोलायचं आहे.
असा विषय आहे.
हां.
मग पोरांना पगार जेवढे येते तेवढे भेटतात सगळं वरून, मध्ये कोण खात नाही काय?
हो, भेटतात भेटतात. नाही नाही, मध्ये नाही कोण खात.
धन्यवाद.
सचिन पाटील.
सचिन पाटीलच का बरं?
त्यांना कामं चांगली चालवली ते.
कामं केल्यात म्हणून. आणि चव्हाण वगैरे यांना नाही कोणाला? आगवणे साहेब पण आहेत, त्यांना नाही करणार?
नाही.
ओके.